नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada 24 तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
उपजिल्हाधिकारी यांनी महसूल कर्मचाऱ्यासह पालावर केले दसरा सण साजरा. सामाजिक कार्यकर्ते फिरोज जागीरदार यांच्या आव्हानाला यश. निलंगा तालुक्यात सतत अनेक दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे कासार शिरशीसह परिसरातील पालावरील कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून शासन, प्रशासन आणि दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन या पालावरील उपासमारीच्या संकटात सापडलेल्या कुटुंबाला मदत देण्यात यावी असे आवाहन केलं असता उपजिल्हाधिकारी निलंगा यांनी या विषयाची दखल घेऊन थेट पालावर येऊन पालावर उपासमारीच्या संकटाला सामोरे जात असलेल्या कुटुंबाला जीवनोपयोगी वस्तूंचं किट देऊन त्यांना एक मदतीचा हात पुढे केला असून दसरा सणनिमित्त मदत करण्याचा योग व विशेष म्हणजे सुट्टी असतानाही या ठिकाणी त्यांना अन्नधान्यासह पालावरील कुटुंबियांच्या अडचणी देखील जाणून घेतल्या. उपविभागीय अधिकारी शरद झाडके, अप्पर तहसीलदार शिवाजी कदम यांनी यावेळी उपस्थित रेशन पुरवठा निरीक्षक अमोल पाटील, कासार बालकुंदा मंडळ अधिकारी SS स्वामी, कासार शिरशी मंडळ अधिकारी अनिल पुरी, तलाठी किरण सिंग गहिरवार, तलाठी किरण थोटे, तलाठी बालाजी जाधव, तलाठी सतीश लोहार, सुनील मुंगळे, तलाठी, महसूल विभागाचे कर्मचारी व कासार शिरशी उपसरपंच विरेश चिंचनसूर, जिलानी बागवान, बालाजी मिलगिरे, भास्कर पाटील, अंकुश परमेश्वरे, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.